प्रेमदीप सोशल फाउंडेशन पुणे यांच्या वतीने लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी केली. हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, मालधक्का, पुणे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य लेखक प्राध्यापक रतनलाल सोनाग्रा हे होते.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आदरणीय आचार्य रतनलाल सोनाग्रा सर हे आंबेडकरी चळवळीत तरुण वयापासून कार्यरत आहेत. आदरणीय सोनाग्रा सर हे आजही आंबेडकरी चळवळीत कार्यरत आहेत, सक्रिय आहेत. सोनाग्रा सरांची अनेक पुस्तकं आजपर्यंत प्रकाशित झालेली आहेत. अगदी बार्टी संस्थेत देखील सरांची पंच्याऐंशी टक्के सवलतीच्या दरात अनेक पुस्तकं विक्रीसाठी आहेत. शहाऐंशी वर्षाचा तरुण योद्धा आजही साहित्य क्षेत्रात आणि आंबेडकरी चळवळीत अग्रेसर आहेत. चळवळीतील अनेक साहित्यिक सरांचा आदर्श घेऊन घडलेले आहेत. जसं सर पण म्हणाले की आत्ताच सरांनी सांगितलं की एवढी मोठी माणसं बसलेली आहेत, सर देखील त्यांचा आदर्श घेऊन पुढे चाललेले आहेत. Aamhi Bhartiya न्यूज चॅनेलवर सरांचा प्रबुद्ध नायक हा जीवन प्रवास हे भाग सुरू आहे. साहित्य क्षेत्रातील आदर्श असणारे ज्येष्ठ विचारवंत लेखक समीक्षक आचार्य रतनलाल सोनाग्रा सर यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
जय भीम, नमो बुद्धाय. आज या ठिकाणी डॉक्टर धनराज डहाट या आंबेडकरी चळवळीतील अत्यंत गौरवशाली लेखकाचा प्रकाशन समारंभ आहे. दोन पुस्तकं त्यांची आज या ठिकाणी प्रकाशित झालेली आहेत. एक इतिहासकार आंबेडकर आणि दुसरं ज्यांनी संभाजी महाराजांच्या ज्याला म्हणतात अंतिम संस्कार केले, ज्या हिमतीनं केले, अशा गोविंद गणपत गायकवाड यांच्या जीवनावरचं पुस्तक आहे. आज या ठिकाणी शाहू महाराजांचे अभ्यासक ज्यांनी आपल्याला खूप सुंदर या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते बार्टीमध्ये आहेत. बार्टी ही महत्त्वाची संस्था आहे आणि या महत्त्वाच्या संस्थेमध्ये आपल्याला माहिती आहे की बाबासाहेबांच्या विषयीचे खूप ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत.
अचानक या गोष्टीचा माझ्या कधी संबंध आला बार्टीशी. फार आश्चर्य वाटेल आपल्याला की जेव्हा मी पुस्तकं काढली, खरं म्हणजे जीवनाच्या सुरुवातीमध्ये अशी गंमत झालेली आहे की मला कुठल्याही कॉलेजनं सहा महिन्याच्या वर ठेवलं नाही. ज्या कॉलेजमध्ये गेलो काही ना काही केली चळवळ, तिथे म्हटले पुढच्या वेळी तुम्ही नाही, संपलं. त्यामुळे इतकी कॉलेजेस बदलली. शेवटी जेव्हा आंबेडकर कॉलेजमध्ये आलो तिथे देखील तो काही सगळं संपूर्ण जीवन संपवलं. एकोणतीस वर्ष होतो, पण त्या पेन्शनीत काही मी बसलो नाही, कारण संस्था खूप झाल्या होत्या आधी. आणि त्यामुळे मी पुस्तकं काढून असा विचार करत असे की ठीक आहे, नाही पेन्शन तर आपण असंही पुस्तकावरती जगू, म्हणून पुस्तक काढण्याचा प्रयत्न केला. एकदा मोठी गंमत झाली. बार्टीची कथा मला सांगावीशी वाटते, कारण त्यातून सगळ्या घटना उलगडतील म्हणून. तर मी असा त्या रस्त्यानं जात असताना आंबेडकर संशोधन केंद्र एक वाचलं. म्हटले इथे काही लोक संशोधन करीत असतील, कदाचित आपली दोन पुस्तकं आपण जाऊन देऊ आणि दोन पुस्तकं ते लायब्ररीकरता घेतील, आणि आपण आता जे पुण्यामध्ये राहतोय त्यामध्ये आपल्याला दिवसाला काही ना काहीतरी मिळालंच पाहिजे. दोन मुली छोट्या शिकत होत्या, काय करावं? तर मी सहज बार्टीमध्ये गेलो. परिहार सर होते. मी तिथं गेलो आणि सांगितलं की सर, माझी अशी पुस्तकं आहेत, ही दोन पुस्तकं आपण घ्यावी. ते म्हणले बसा, आणि मला विचारायला सुरू केली, अमुक लेखक कसा आहे, दहाट साहेब कसे आहेत? तर मी म्हटलं बाबा त्यांचं असं असं महत्त्वाचं आहे. ते म्हणजे रावसाहेब कसबे कसे आहेत? मी सांगितलं त्यांचं हे वैशिष्ट्य आहे. त्यांनी प्रत्येकाविषयी विचारलं आणि मी त्यांचं वैशिष्ट्य सांगितलं. चहा येईपर्यंत सगळं चाललं होतं. परिहार सर मला म्हणले, सर या खुर्चीवर ज्यांची ज्यांची नावं घेतली हे सगळे बसलेले होते, पण या सगळ्या लोकांनी कधीही दुसऱ्याविषयी चांगलं सांगितलं नाही. आज आम्हाला पहिला लेखक भेटला तो सगळ्यांच्या विषयी सांगतो की यांचं हे वैशिष्ट्य आहे. तर सर म्हणे दोन पुस्तकं तुमची आहेत, आणखी किती पुस्तकं असतील तुम्ही? तर म्हटलं सर घरी फार आहेत. किती आहेत? तर म्हटलं बरीच आहेत. ते म्हटले गाडी द्या, द्या, त्याला दिली. सगळी पुस्तकं घेऊन ये, जितकी असतील तितकी. सगळी पुस्तकं गाडीतून आणली आणि म्हणे याची हे करा, नोंद करा. बार्टीच्या यांना सांगितलं आणि आमची कॉफी होईपर्यंत सर जाईपर्यंत चेक मिळाला पाहिजे. मी दोन पुस्तकं द्यायला गेलो होतो की दोन पुस्तकं दिली म्हणजे आजचं काम आपलं होईल.
आश्चर्य वाटेल तुम्हाला, परिहार सरांनी चौसष्ट हजाराचं बिल केलं आणि मी कॉफी पीपर्यंत माझ्या हातात चौसष्ट हजाराचा चेक दिला. म्हणले, सर ही गाडी माझी आहे महासंचालकाची, तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही रिक्षाने आला असाल, यापुढे ही गाडी तुम्हाला घ्यायला येत जाईल. तो म्हणला, आयुष्यामध्ये मी कधीही भ्रष्टाचार केला नाही, मी मंत्र्याला देखील जोडा मारू शकतो अशी माझी ताकद आहे, तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका. फार महत्त्वाची घटना आहे. मी खूप पुस्तकं लिहिली आणि त्याच्यानंतर बार्टीचा प्रश्न मी तुम्हाला आपल्याला सांगितला आहे. पण महत्त्वाची गोष्ट की आज राजर्षी शाहूची जयंती सणाप्रमाणे साजरी करावी हा जो ठराव आमच्या मित्रांनी या ठिकाणी सांगितला तो आपण खऱ्या अर्थानं पूर्ण करतो आहोत. कारण कालपासून राजर्षी शाहूची जयंती खरोखर सणाप्रमाणे साजरी झाली. माता रमाई आंबेडकरांच्या इथे कार्यक्रम झाला, ठिकठिकाणी कार्यक्रम झाला. शाहू महाराजांच्या रोडवरती, जिथे ताडीवाला रोडवरती ढोले पाटील रोड म्हणतात त्या बाजूला त्या क्षेत्रीय कार्यालयासमोर मोठा ज्याचा म्हणतो बा राजर्षी शाहूंचा तैलचित्राचं अनावरण झालं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. झाली आहे, सुरुवात झाली आहे. आणि खरं सांगतो की बाबासाहेबांना जी चळवळीची भारत बौद्धमय करायची जी आशा होती ती आशा आज तुम्ही या सगळ्यांनी पूर्ण केलेली आहे. दाट साहेब, हेच काम बाबासाहेबांना हवं होतं. बाबासाहेबांनी राजकीय पक्ष मनात काढला पण ते पूर्ण करू शकले नाहीत. पण आपण लोकांनी इतकं भयंकर बाबासाहेबांचं ऐकलं, इतकं भयंकर ऐकलं की क जवळजवळ पन्नास ते साठ राष्ट्रीय अध्यक्ष आपण निर्माण केले. जगाच्या इतिहासात पन्नास ते साठ राष्ट्रीय अध्यक्ष कुणाचेच नाहीत, इतके अध्यक्ष आपण निर्माण केले. ज्याला गल्लीत कोणी ओळखत नाही तोही राष्ट्रीय अध्यक्ष होतो. दर चौदा एप्रिलला एक पोस्टर निघतं, एक महापुरुष जन्माला येतो. कधीतरी तो नगरसेवक असेल पण तो राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जाहीर करतो. महत्त्वाची घटना आहे. पण खरं जे काम बाबासाहेबांचं आहे, भारत बौद्धमय करायचं, ते काम विचारवंतांनी केलं पाहिजे. कारण महापुरुषांचा विचार जिवंत राहिला तर महापुरुष जिवंत राहतो, हे वाक्य फार महत्त्वाचं आहे सर. महापुरुष जिवंत राहण्यासाठी त्याच्या विचारांची पूजा आपण केली पाहिजे. कारण या देशामध्ये आपण लक्षात ठेवा, पापी जो समाज आहे, हा जो समाज जो वर्णवर्चस्वादी, याच्याकडे चार हत्यारं आहेत आणि त्या चार हत्याराचा उपयोग आपल्याला माहिती आहे की पहिलं हत्यार याच्याकडे काय असतं? पहिलं हत्यार असतं उपेक्षा. लिहि, हा ठीक आहे ठीक आहे लिहितो तो, उपेक्षा करायची. दुसरं हत्यार काय असतं? निंदा. अरे ते काही बरोबर नाही आहे, अहो ते काय आहे, ते सगळं जातीवादी लिखाण आहे, ते त्यांचं आहे.
सम्राट पेपर निघाला तर दुसऱ्या वर्तमानपत्रात काय यायचं की एका कम्युनल पेपरमध्ये ही बातमी आली. म्हणजे त्यांनी वर्तमानपत्र काढले आणि हा कम्युनल पेपर लिहितोय, ज्याचं तुम्ही लिहित नाही त्यांनी केलंय सुरू आणि त्याला तुम्ही कम्युनल म्हणता, आणि तुम्ही जे जे कम्युनल करता त्याला तुम्ही राष्ट्रीय म्हणता. मोठी गंमत आहे या देशामध्ये. जे जातीयवादी वागतात, जातीसाठी सगळ्या गोष्टी करतात, त्याच्या सोयी सवलतीसाठी जगतात, लढा त्याच्यासाठी देतात आणि म्हणतात तो राष्ट्रीय लढा दिला. चाफेकरांचं नाव आपण घेतलं थोड्या वेळापूर्वी. त्यांनी आपल्या भावाला पत्र लिहिलंय की मी हे का मारलं, काही राष्ट्रप्रेम नव्हतं. त्यांनी जे शब्द वापरले धनंजय किरांच्या याच्यामध्ये ते आहेत की पुढे धेडांचं राज्य येईल असं मला वाटतं यांच्यामुळे, म्हणून यांना मारतो. का? कारण त्यांना काहीही स्वातंत्र्य किंवा राष्ट्रीय वगैरे नव्हतं. आपलं राज्यव्यवस्था कशी टिकेल, आपली पेशवाई कशी बुडाली याचं दुःख आहे त्यांना. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की शाहू राजांनी जी लढाई केली ती फार महत्त्वाची आहे. ती महत्त्वाची लढाई याच्याकरता की त्यांनी सगळ्या माणसांना सांगितलं की बा तुम्ही शिका, त्यांना वसतिगृह करून दिली. आता वसतिगृहात सगळी मुलं आल्यावरती प्रत्येकजण आपली जात दाखवायला लागला. ते म्हणजे आता शाहू महाराज म्हणले करावं काय, बोर्डिंग काढले ते एकत्र जेवत नाही, तो म्हणतो मला हे नाही चालत, मला हा अमुक नाही होत. प्रत्येक जातीला आपापली त्यांनी ते वसतिगृह काढून दिली की शिका निदान, मग पुढे तरी जात जाईल. आणि अशा प्रकारे शाहू महाराजांनी सर्वांना एकत्र करण्याकरता सगळ्यांची वसतिगृह तयार केली किंवा या समाजाला सुद्धा शिका, पहिल्यांदा हे गोष्टी घ्या, ज्ञान घ्या, अज्ञानातून बाहेर व्हा आणि अज्ञानातून बाहेर येऊन तुम्ही जर पुढे आलात तर हा देश पुढे जाईल. आणि या अर्थानं शाहू महाराजांचं कार्य फार मोलाचं आहे. बडोद्यांच्या महाराजांचा उल्लेख करणं फार महत्त्वाचं आहे. कधी कधी कसं असतं, आपण माणसं बाकीचा समाज कृतज्ञ असेल चालेल, पण आपल्या समाजानं कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे. आणि आपण तसे कृतज्ञ आहोत हेही तुम्हाला सांगतो की आपण ज्यांनी ज्यांनी आपल्याविषयी चांगलं काम केलं त्यांच्याविषयी आपल्या मनात सन्मानाची भावना आहे, त्यांना समाजाने ओळखलं नसतं. तुम्हाला माहिती आहे की बाबासाहेबांनी जेव्हा फुलेंना गुरु मानलं तेव्हा फुले हे राष्ट्रीय कीर्तीवरती गेले, तेव्हा फुले हे महान झाले. नाही तर बाबासाहेबांनी जर गुरु मानलं नसतं तर ज्योतिबा फुले फक्त भाजी मंडईत राहिले असते आणि ज्यांची भाजी मंडईत राहायची लायकी आहे ते विद्यापीठात गेले असते. तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बाबासाहेबांनी गुरु मानल्यामुळे महात्मा फुलेंची जयंती आपण मोठ्या प्रमाणात साजरा करू लागलो आणि मग त्यांनाही वाटायला लागलं की फुलेंचे आपण केलं पाहिजे आणि फुलेंच्या विषयी मग परिषदा होतात किंवा त्यांची त्यांची माणसं जागृत होतात. या देशामध्ये मोठी विचित्र परिस्थिती आहे. संतांनी जाती तोडल्या आणि प्रत्येक जातीनं आपापला संत मागून घेतला.
ते म्हणले आमचा कुठला आहे तो दाखवा. म्हणून परवा कबीराची जयंती झाली, मी म्हणले कबीराची जातच नाही, काय करायचं, आणि जातीची माणसं नाहीत म्हणून कार्यक्रम नाही. पण या देशामध्ये बाबासाहेबांनी कबीरांना गुरु मानलंय म्हणून सगळे भारतीय कबीराची जयंती साजरी करतात. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी महात्मा फुलेंच्या एका पुस्तकाचं परीक्षण केलं, दिलं होतं त्यांना दुसऱ्या कामासाठी, त्यांनी वाचलं आणि मुद्दामून परीक्षण लिहिलं की याच्यामधले व्याकरणाच्या फार चुका आहेत. आता महात्मा फुले देखील किती ज्याला आपण म्हणतो की द्रष्टे आहेत, त्यांनी त्याच्यावरती किंमत जी आलेली आहेत ना की इतरास आठ आणे आणि शूद्रास दोन आणे, म्हणजे इतराला जास्त पैसे पण ह्यांना कमी, एवढं. त्यामुळे त्यांचा राग होता आणि ते म्हणजे त्यांचं व्याकरण चांगलं नाही आणि हे काही शिकलेले नाहीत ना जास्त, यांना व्याकरण नीट येत नाही. पण महात्मा फुलेंची जेव्हा समाधी बांधली तेव्हा फुलेंनी आपल्या मृत्यूपत्रातलं एक इच्छापत्रात लिहिलं होतं की कुणीतरी एक महापुरुष येईल आणि माझ्या समाधीवर दिवा लावेल. आणि खरोखरच बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा महात्मा फुलेंना गुरु मानलं तेव्हा M A, P H D, bar ॲटल्या बत्तीस पदव्यांच्या एका महान अशा विद्वानानं त्यांच्या समाधीवर दिवा लावला, आपला गुरु मानलं की ज्याला लोकांनी सांगितलं याचं व्याकरण चांगलं नाही. हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून माझं तर नाव रतनलाल आहे. रतनलालमुळे माझे फार हाल झालेले आहेत, कारण ते म्हणजे हा आपला तर दिसत नाही. मला म्हणजे हा तर शेठजी वाटतो कुठल्या तरी. पण राजस्थानमध्ये देखील अस्पृश्यता होती आणि भयानक होती. तिथून आलेली माणसं, माझे वडील मिलिटरीमध्ये होते, माझे आजोबा पायी चालत चालत असे माळव्याहून आले आणि मग त्यांनी केलं. माझी आत्मकथा मी सोनजातक पंधरा खंडात लिहिलेली आहे. दलितांच्या आत्मकथा एकेका पुस्तकातच संपल्या, पण माझी आत्मकथा संपत नाही, ती पंधरा भागात आलेली आहे सोनजातक या नावानं. याचं कारण असं आहे की या सगळ्यांना पाहत मी शोधत शोधत बाबासाहेबाकडे आलो. मला जन्मानं बाबासाहेब मिळाला नाही, पण मला शोध घेत विचार घेत तो जेव्हा बाबासाहेब मिळाला मला, तेव्हा मला असं वाटलं की माझ्या जीवनाचं आता सार्थक झालं. माझी छोटी मुलगी शेवटची, जी मी म्हणालो की मी दोनशे रुपये पुस्तकासाठी बार्टीत गेलो आणि मला चौसष्ट हजार मिळाले, त्या तीच छोटी मुलगी आता ऑटोमोबाईल इंजिनियर म्हणून अमेरिकेमध्ये आहे. आणि त्या छोट्या मुलीनं आमच्या आम्हाला मातापित्यांना तिकीट पाठवलं की तुम्ही अमेरिकेला या.
पहिल्यांदा अमेरिकेला गेलो आणि कोलंबिया विद्यापीठात जाऊन बाबासाहेबांच्या प्रतिमेला आधी वंदन केलं. त्याच्या ठिकाणी जे वही होती त्याच्यावरती लिहिलं, कोण ते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, या भराऱ्या आमच्या पिंजरे गेले कुठे, हे भीमराया घे आम्हा ही आमची वंदना. ही ओळ त्या ठिकाणी लिहिली. कोलंबिया विद्यापीठाचा ग्रंथपाल माझ्याकडे आला. ते म्हणाले, सर तुम्ही या ठिकाणी आलात, मी तुम्हाला महत्त्वाच्या व्यक्तीला भेटवतो. प्रिन्स प्रिचेट म्हणून प्राध्यापिका त्या ठिकाणी आहेत, त्या बाबासाहेबांची वेबसाईट चालवतात. बेचाळीस खंडामध्ये त्यांनी मीर तकी मीर या मोठ्या शायराची ग्रंथमाला लिहिलेली. किती खंडामध्ये? बेचाळीस खंडामध्ये. हिंदी मराठी चांगल्या बोलतात. आता त्यांचं वय खूप जास्त झालेलं आहे, विद्यापीठातून निवृत्त झाल्यात, पण बाबासाहेबांची वेबसाईट आणि बाबासाहेबांचा जो मनुष्य येईल त्याच्याबरोबर त्या येतात. त्या माझ्याबरोबर आल्या आणि त्यांनी सगळ्या जागा दाखवल्या. इथे बाबासाहेब होते, इथे जात होते, या सगळ्या गोष्टी त्या मोठ्या साहित्यिकाने दाखवलं. आणि मग मला असं वाटलं की हे आपलं सार्थक झालेलं आहे. पण आश्चर्य म्हणजे ग्रंथपाल म्हणला की बाबासाहेबांचा पुतळा दिला लोकांनी, पण बाबासाहेबांची सगळे ग्रंथ इथे नाहीत. तर मी त्यांना सांगितलं, पुढच्या वेळी मी जेव्हा येणार आहे तेव्हा एक लाख रुपयाचे बाबासाहेबांचे ग्रंथ कोलंबिया विद्यापीठाला भेट देणार आणि मी बाबासाहेबांचे सगळे ग्रंथ कोलंबिया विद्यापीठाला देणार आहे. माणसं काय हुशार आहेत. जसं मी पहिलं सांगितलं की उपेक्षा, निंदा आणि त्याच्यानंतर काय होतं, हत्या. हत्या केल्यावर महापुरुष आणखीन मोठा होतो, मग त्यांचे पुतळे उभे करणं हेच आपलं काम होतं. आपण पुतळे दिले, ग्रंथ संपदा दिली नाही, पण ती ग्रंथसंपदा आपल्याला द्यावी लागेल, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. खरं मला आनंदाचा भाग असा झाला की बाबासाहेबांचं कार्य हे जे बहिष्कृत भारताकडून प्रबुद्ध भारताकडे जाण्याचं आहे, मूक नायकपासून प्रबुद्ध नायकपर्यंत जाण्याचं आहे. आणि मी हिंदीमध्ये त्यांच्याबद्दल जे वाक्य म्हटलं की विधि विधान से संविधान तक ये बाबासाहेब की जीवन यात्रा है. विधि विधान से संविधान तक हे अटल बिहारीच्या समोर म्हटल्यावरती अटल बिहारी उभे राहिले आणि म्हणाले की यही बात महत्व की है, विधि विधान से संविधान तक आप रतनलाल की बात सुनिए. मी कोपऱ्यात बसलो होतो, मला उठवलं दिल्लीच्या स्टेडियममध्ये आणि अटल बिहारींनी सांगितलं इनकी बात सुनना चाहिए. ते विरोधी पक्षनेते होते त्यावेळी. त्यांनी महात्मा फुलेंचा माझा ग्रंथ प्रकाशित केला.
आज मला आनंद आहे की आपले ग्रंथ जर आपण प्रकाशित करतो आहोत, पण एका अत्यंत अभ्यासू माणसाचं आणि ज्या माणसाने आपलं सर्व जीवन बाबासाहेबांच्या चळवळीला वाहिले अशा माणसाच्या दोन पुस्तकांचं प्रकाशन करण्याचं मला, ज्याला आपण म्हणूया की संधी मिळाली, या सुवर्ण संधीबद्दल मी आपल्या सर्वांचा कृतज्ञ आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की हे स्वयंदीप प्रतिष्ठान आहे, यांनी मला एकदा छोट्या कार्यक्रमाला बोलावलं होतं. मला तो कार्यक्रम बोलता आलं नाही, ह्याचं कारण असं होतं की इतक्या मोठ्यानं डी जे लावला होता की कल्पनेच्या पलीकडे, आणि त्यांना बंद करायला सांगितलं तर तो बंद केला नाही, म्हणून भाषण झालं नाही, पण कार्यक्रम चांगला झाला. त्यांनी अभ्यासिकेची सोय केली होती. अभ्यास करणं, ज्ञान संपादन करणं आणि ज्ञान संपादन करून आपला ज्याला राज्यकर्ती जमात बनणं हे जे ध्येय गाठायचं आहे, हे ज्या जे लोक आता राजकीय पक्षात आहे त्यांच्यातून होईल असं वाटत नाही. निदान अशा अभ्यासिकेतून तुम्ही मोठे कार्यकर्ते निर्माण करून त्या ठिकाणी मोठे अधिकारी कराल आणि राज्य आपल्या हातात येईल, आपण राज्यकर्ती जमात होईल. हे करणं फार महत्त्वाचं आहे. याच्याकरता मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, अभिवादन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
आज आपण शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती विशेष उद्देशाने साजरी करण्याचा निर्णय घेतला होता. वास्तविक हा पुस्तक प्रकाशनाचा जो सोहळा आहे हा मे महिन्यातच होणार होता, परंतु काही कारणास्तव तो आम्हाला घेता आला नाही आणि याचा योगच हा दिवस असावा की शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्तच आम्ही या पुस्तकांचं प्रकाशन करावं आणि तो योग या महिन्यामध्ये आमच्या व्यस्त शेड्यूलमध्ये सुद्धा तो करण्याचा आम्ही निर्णय घेतला की शाहू महाराजांचे विचार हे आपल्या सर्व भारतीयांसमोर जायला पाहिजे. आणि जो ठराव पास झालेला होता माणगावच्या परिषदेमध्ये, त्या परिषदेच्या अनुषंगाने ही स्वयंदीपची सुरुवातसुद्धा व्हावी असं मनोमन होतं. आणि केवळ भाषणच न ठेवता किंवा मार्गदर्शनच न करता आपण नव्याने एक उपक्रम किंवा नव्याने एखादा विशिष्ट कार्यक्रम या माध्यमातून आपण राबवला पाहिजे. आणि म्हणून या संदर्भामध्ये धनराज डहाट सरांशी चर्चा झाली आणि तसं आमचं अधूनमधून बरेचदा बोलणं होतं सरांशी आणि त्या माध्यमातनं सरांनी सुचवलं की माझी दोन पुस्तकं लिखित झालेली आहे, तर तो योग पकडून आम्ही हा आजचा कार्यक्रम आयोजित केला. ती संधी आम्हाला खरं सरांनी दिली किंवा ही ही जी कल्पना आहे ही कल्पना आम्हाला धनराज डहाट सरांनी दिली, त्याबद्दल मी खरोखर त्यांची आभारी आहे. संस्थेच्या वतीने मी त्यांचे खूप आभार मानते की ही संधी आम्हाला तुम तुम्ही दिली. आणि त्यानंतर आपले प्रेम हनवते सर, ज्यांच्याशी आम्ही नेहमीच भेटीतच संवाद होतो, फोनच्या माध्यमातून होत नाही, पण वारंवार भेटी होतात बार्टीच्या माध्यमातून. बार्टी आम्हाला सारखीच बोलवत असते कुठल्या ना कुठल्या कारणाने आणि त्यामुळे बऱ्याचदा भेट होते, चर्चा होते. मागील कार्यक्रम सुद्धा सरांचा आपण संस्था, त्यांची संस्था आणि स्वयंदीप संस्था अशा संयुक्त विद्यमानाने तो कार्यक्रम घेतला होता आणि त्याच्यामध्ये एक पुस्तक प्रकाशित झालं होतं. तो तो सुद्धा दुर्मिळ दुवा म्हणता येईल समाजाला अर्पण केलेला, तर तो सुद्धा कार्यक्रम आपण याच विचारमंचावर घेतलेला होता. आणि त्या आणि आज सरांनी अमूल्य मार्गदर्शन शाहू महाराजांच्या जीवनावर केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गंगाराम कांबळे यांचं पुढे काय झालं आणि खरोखरीच हे प्रश्न आपल्याला पडत नाही याचा म्हणजे वाईट वाटते, शोकांतिका आहे आमच्या समाजाची सुद्धा की आम्ही काही ठराविक अंतरानंतर थांबतोय, तर हे थांबायला नको, तर पुढे काय झालं याचा सुद्धा शोध होणं गरजेचं आहे. आणि तो मार्ग आम्हाला आत्ता आणून ते सरांनी दिलाय आणि त्यांनी त्यांचा वेळ खरं तर अतिशय व्यस्त शेड्यूल त्यांचं काल होतं. कोल्हापूरवरनं रात्री दोन वाजता पुण्यात आल्यानंतर इथे येणं आणि त्यांच्या गाडीचा जो योग सांगितलेला आहे, खरोखर ते इथपर्यंत पोहोचून आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केले आणि संस्थेच्या निमंत्रणाला एका शब्दामध्ये त्यांनी होकार दिला, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की भारत यामध्ये ख्यातनाम असं व्यक्तिमत्व असलेलं शहाऐंशी वर्षाचा तरुण, आम्ही नेहमीच म्हणत असतो की तरुणांना सुद्धा लाजवेल अशी शक्ती, अशी प्रेरणा सोनाग्रा सरांमध्ये आहे. ज्यावेळी आम्ही ज्ञानज्योती मुलींची निवासी अभ्यासिकेची उद्घाटन करायचं ठरवलं तर अभ्यासिका ही तिसऱ्या मजल्यावर आहे आणि ज्यावेळेला आम्ही म्हटलं की नाही सरांना तिथपर्यंत जाणं शक्य होणार नाही, तर सर म्हणाले नाही नाही मी पुढे निघतो, तुम्ही या. <laughs> म्हणजे ही जी एनर्जी असते, ही जी ताकद असते, ही ताकद आम्हाला प्रेरणा ठर ठरत असते आणि आम्हाला पुढे काम कसं करायचं, किती करायचं याची यासाठी प्रोत्साहन नेहमीच देत असते. आणि एवढं मोठं व्यक्तिमत्व फक्त एका शब्दाने कुठल्याही इथे बसलेल्या वक्त्यांना किंवा मान्यवरांना आम्ही पर्सनली जाऊन इन्व्हिटेशन दिलं नाही. नाहीतर बरेचदा असं होतं की जोपर्यंत संस्थेचं पत्र जात नाही, जोपर्यंत संस्थेची पत्रिका हातात येत नाही किंवा तो सन्मान त्यांच्या घरात जाऊन दिला जात नाही तोपर्यंत वक्ता येत नाही. शिवाय मानधन वेगळंच असतं. पण हे तीनही वक्ते आणि तीनही साहित्यिक विचारवंत आम्हाला कुठल्याही प्रकारची अड न टाकता एका फोनच्या माध्यमातून <laughs> त्या फोनच्या माध्यमातून ते इथपर्यंत उपस्थित उपस्थित झाले. खरोखर मी मनस्वी सगळ्यांचे आभार मान मानते.
आणि यापुढे सुद्धा आम्हाला आपण असंच प्रोत्साहन द्यावं आणि अशीच साथ द्यावी अशी अपेक्षा सुद्धा करते. आणि शिवाय आपण अगदी थोड्या दिवसाच्या निमंत्रणानंतर आपण सर्वजण उपस्थित राहिला. आम्हाला या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी फक्त दहा दिवस मिळालेत आणि या दहा दिवसाच्या निमंत्रणामध्ये तुम्ही स सर्वजण इथे उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्व उपासकांचं मी आभार मानते. आणि यापुढेही आपण कार्यक्रमाच्या निमित्ताने असेल, कुठल्या उपक्रमाच्या निमित्ताने असेल, सातत्याने स्वयंदीप सोशल फाउंडेशनच्या सोबत उभं राहावं आणि तुम्ही सोबत उभं राहिलं तर आम्हाला काम करायला प्रेरणा मिळते, हे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही त्यासाठीच आमच्या सोबत यायचं आहे अशी अपेक्षा पुन्हा व्यक्त करते आणि ही संधी सरांनी दिली त्याबद्दल आम्ही परत संस्थेच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.